राष्ट्रवादीची मंगल कलश यात्रा नंदुरबार जिल्ह्यात. अगोदर दोन वेळेस कर्जमाफी झाली आहे. कर्जमाफी होतच राहतील, महाराष्ट्राच्या विकासावर बोला. राष्ट्रवादीचे नेते अनिल पाटील यांचा कर्जमाफीवर बोलण्यास नकार. स्वातंत्र्य महाराष्ट्रासाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी राष्ट्रवादीची मंगल कलश यात्रा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राज्यभर महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मंगल कलश यात्रेचे आयोजन करण्यात आले असून ही यात्रा राज्यभर फिरून 1 मे रोजी मुंबई येथे हुतात्मा स्मारकावर होणाऱ्या कार्यक्रमाच्या ठिकाणी जाणार आहे. राष्ट्रवादीचे माजी मंत्री अनिल पाटील यांच्या नेतृत्वात उत्तर महाराष्ट्रातून कलश यात्रा आज नंदुरबार जिल्ह्यात आली असून सारंगखेडा येथे कलश यात्रेचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पत्रकारांनी कर्जमाफी संदर्भात विचारलेल्या प्रश्नावर बोलताना अनिल पाटील यांनी कर्जमाफीवर बोलण्यास नकार दिला असून अगोदरच दोन वेळेस कर्जमाफी झाली आहे. ही यात्रा संयुक्त महाराष्ट्रासाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी करण्यात आली असून राज्य सरकारने महिलांना, शेतकऱ्यांना अनेक योजनांच्या माध्यमातून फायदे दिले असून कर्जमाफी गौण विषय असल्याचे त्यांनी सांगितले. सलाउद्दीन लोहार, नंदुरबार.
महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीकरता ज्या हुतात्म्याने महाराष्ट्रामध्ये त्यांचं योगदान त्या ठिकाणी दिलेलं होतं, जे हुतात्मे झालेले असतील त्यांचं स्मरण आपल्या दृष्टिकोनातून करणं आवश्यक होतं. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या ज्या महाराष्ट्राचा संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर जो 65 वर्षामध्ये जी प्रगती झालेली, जो विकास झालेला आहे, त्याला कुठेतरी आपण आठवण केली पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या विकासामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्याचा त्याच्यामध्ये वाटा असतो. म्हणून त्या दृष्टिकोनातून जे गडकिल्ले असतील, जे स्मारकं असतील, ज्या ठिकाणी पवित्र नद्या असतील, या सगळ्यांची माती घेऊन एकत्रित संपूर्ण राज्यामधले सगळ्या विभागामधनं एका ठिकाणी ती जमवली जाईल. आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचा विकास कसा झालेला आहे 65 वर्षात, त्यांच्यामध्ये कोणाकोणाचं योगदान आहे प्रामुख्याने, या सगळ्या महात्म्यांचं किंवा माजी मुख्यमंत्र्यांचं सुद्धा त्याच्यामध्ये स्वागत केलं. आणि कर्जमाफीचा कुठलाच संबंध येत नसतो. हे आमच्या दृष्टिकोनातून प्रतिकीचा संबंध आहे. आम्ही आमच्या महाराष्ट्राला कसा विकास केलेला आहे या बाबतीमध्ये तुम्ही विचारलं तर जास्त चांगलं होईल. कर्जमाफी याच्यापूर्वी दोनदा झालेली, याची कदाचित तुम्हाला आठवण नसेल. कर्जमाफी होत राहणार आहे. अनेक प्रकारचे फायदे महिलांना असतील, शेतकऱ्यांना असतील, याच्यापूर्वी सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणावर दिलेले आहेत. ती आज वेळ नाहीये. आज महाराष्ट्राचा विकास टप्प्याटप्प्याने 65 वर्षात कसा झाला हे स्मरण ठेवणं आपल्याला आवश्यक आहे.